ती गेल्यावर उमजलेलं प्रेम. कोल्हापूरजवळच्या एका छोट्याशा गावात राहणारा विक्रम जोशी, वय 42, सरकारी शाळेत शिक्षक. साधी राहणी, ठरलेलं आयुष्य आणि सोबत मीनाक्षी, त्याची पत्नी. मीनाक्षी म्हणजे एक शांत, सुसंस्कृत, घरासाठी झिजणारी स्त्री. संसारात फारसं काही वाईट नव्हतं, पण प्रेमही नव्हतं. घर चालायचं, मुलं मोठी होत होती, पण मीनाक्षीच्या डोळ्यांत नेहमी एक न बोललेली उदासी असायची, जी विक्रमने कधी पाहिलीच नव्हती. शाळेत इंग्रजी विषयासाठी नवीनच शिक्षकाची बदली झाली, वैदेही परांजपे. वय 35, सडपातळ, नीटनेटकी राहणी आणि डोळ्यांत एक प्रकारचा खजिना. ती पहिल्या दिवशी वर्गात बोलली तेव्हा विक्रम थक्क झाला. तिचं इंग्रजी उच्चार, आत्मविश्वास आणि व्यक्त होण्याची पद्धत काहीतरी वेगळंच होतं. सुरुवातीला दोघांमध्ये फक्त कामापुरता संवाद होता, पण काही दिवसांतच ते एकमेकांच्या सान्निध्यात वाढत गेले. वाचन, कविता, इंग्रजी सिनेमे यामुळे त्यांचं नातं खोल होत गेलं. एकदा शाळा सुटल्यानंतर वैदेहीने विक्रमला विचारलं, तुमचं खरं आयुष्य कुठं आहे, विक्रम सर? तुम्ही जे जगता आहात ते की फक्त जगायचं म्हणून? तो प्रश्न त्याच्या काळजाला भिडला. त्या दिवसानंतर ते रोज एकत्र बसून चहा घ्यायला लागले. एकमेकांच्या शब्दांमध्ये जग शोधायला लागले. विक्रम पहिल्यांदाच स्वतःशी मोकळा वाटत होता. वैदेही त्याचं ऐकायची, समजायची आणि त्याच्या विचारांवर कवितेसारखी प्रतिक्रिया द्यायची. एकदा दोघं शाळेच्या प्रशिक्षणासाठी बाहेर गाव गेले. हॉटेलच्या एका खोलीत रात्री दोघं कवितांवर चर्चा करत बसले होते. दोघांच्या मनात साचलेले शब्द आणि न सांगितलेल्या भावना हळूहळू ओघळू लागल्या. वैदेहीने त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं. त्याने तिचा हात धरला. तिथे शरीर नव्हतं, तिथे केवळ मन होतं. नातं होतं, पण नाव नव्हतं. त्या दिवशी जे घडलं, ते केवळ त्यांच्या आत खोल रुजून गेलं. गावात अफवा पसरायला वेळ लागली नाही. शाळेतील लोक कुजबुजायला लागले. विक्रम सर आणि वैदेही मॅडमचं काहीतरी चाललंय, ही चर्चा मीनाक्षीच्या कानावरही पोहोचली. तिनं काही न बोलता एक दिवस वैदेहीच्या घरी जाण्याचं ठरवलं. दार उघडताच तिनं वैदेहीकडे पाहिलं आणि विचारलं, तुला काय मिळालं विक्रमकडून? वैदेही काही क्षण गप्प राहिली आणि म्हणाली, जे तुमच्या नात्यात हरवलं होतं, संवाद. त्या उत्तरात अपराध नव्हता, फक्त सत्य होतं. त्या रात्री वैदेही गाव सोडून गेली. विक्रम घरी परतला तेव्हा मीनाक्षी समोर शांत बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर ना राग होता, ना संताप. फक्त थकवा होता. विक्रम तिच्यासमोर बसून रडला. माफ कर मला, मी काही चुकलो, असं म्हणत त्याने तिचा हात धरला. मीनाक्षी म्हणाली, तुझ्या शब्दांना तिने अर्थ दिला. मी फक्त कामं केली, प्रेम केलं, पण बोललं नाही. चूक माझीही होती. पण आता आपण दोघं पुन्हा एकमेकांशी बोलूया. त्या दिवसानंतर विक्रमने स्वतःला पुन्हा शोधायला सुरुवात केली. मीनाक्षीशी पुन्हा संवाद वाढला. संसार चालू होता, पण आता शब्दही होते. कविताही होती. प्रेमही हळूहळू परतत होतं. पण प्रत्येक वर्षात एक दिवस असा यायचा, ज्या दिवशी विक्रम एक कविता लिहायचा, वैदेहीसाठी. कुठेही न पाठवता, फक्त स्वतःसाठी. कारण काही नाती विसरता येत नाहीत, फक्त मनात दडवून ठेवावी लागतात.
ही कथा म्हणजे व्यक्त झालं नसतं, तर हरवलेलं प्रेम आणि एक स्त्रीची माफ करणारी ताकद. वैदेही गेली, पण विक्रमला स्वतःचं आयुष्य पुन्हा उलगडून गेली. ती गेल्यावर उमजलेलं प्रेम, वैदेहीच्या नजरेतून. गाव सोडल्यावर मी फार काही घेतलं नाही. दोन सुटकेसेस, काही कविता आणि त्याच्या डोळ्यातला तो शेवटचा क्षण, जेव्हा त्यानं मला न बोलता बरंच काही सांगितलं. मी परतीचा रस्ता निवडला नाही, कारण तिथे मी नव्हतेच कधी. त्याचं आयुष्य होतं, घर, बायको, मुलं, समाज. मी फक्त त्याच्या मनात थोडा वेळ राहणारी कविता होते, आणि तशीच राहिले. नाशिकमध्ये नवीन शाळा मिळाली. नवीन विद्यार्थ्यांची नावं, नव्या सहकाऱ्यांचे प्रश्न आणि नव्या गल्ल्यांमधलं एकटेपण. सुरुवातीला मी स्वतःला फार सावरले. माझा रोजचा दिवस व्यस्त ठेवला. पण रात्री रात्री काही विचार झोपू देत नसत. विक्रमच्या आवाजातल्या शब्दांची आठवण, त्याच्या बोलण्याची गती आणि त्याच्या डोळ्यांतली ती हरवलेली शांतता, सगळं पुन्हा पुन्हा मनात फिरायचं. मी गुन्हेगार नव्हते. मी फक्त प्रेम केलं होतं, त्याच्या शब्दांवर, त्याच्या एकटेपणावर, त्याच्या कविता न बोलण्यावर. पण जेव्हा मीनाक्षी आली, तेव्हा मला कळून गेलं, हे प्रेम माझं नाही. त्याच्या आयुष्यात मी एक काळजी होती, पण तिचं अस्तित्व होतं. त्याला तिची गरज होती, संवादाची, प्रेमाची, परतीची. आणि मला नव्हतं कुणाच्या आयुष्याचं अर्धवट पान व्हायचं. माझ्या कविता पुन्हा फुलायला लागल्या. एकटी असूनही आता माझ्या शब्दांमध्ये तो होता पूर्ण. कधीच परत न येणारा, पण कायम राहणारा. मी त्याच्यावर रागवले नाही, कारण त्यानं मला जगायला शिकवलं. तो नसताना त्याच्यामुळे मी स्वतःला शोधलं. आज मी एका लहानशी खोलीत राहते. खिडकीजवळ बसून चहा पिते आणि रोज कविता लिहते. त्याच्यासाठी, स्वतःसाठी आणि त्या आयुष्याच्या एका छोट्याशा क्षणासाठी, जो शुद्ध होता, निर्मळ होता आणि अनामिक प्रेमानं भरलेला होता. कधी कधी वाटतं, तो अजून कविता लिहत असेल? कदाचित लिहत असेल. कदाचित मला विसरलाही नसेल. पण मी मागे पाहत नाही. कारण मी जे हरवलं ते प्रेम नव्हतं, ते एक संधी होती, स्वतःच्या मनाशी नातं जोडण्याची. आणि ती मी गमावली नाही. ती मी जपली. प्रेम संपत नाही, ते केवळ दुसऱ्या स्वरूपात आपल्या आत सतत वसतं. ती गेल्यावर उमजलेलं प्रेम, मीनाक्षीच्या नजरेतून. माझ्या संसारात प्रेम कमी नव्हतं, पण संवाद हरवला होता. विक्रम मला "कसं आहेस?" असं विचारणं कधीच थांबवलं होतं. मी घर चालवायचं, मुलांची काळजी घ्यायची, स्वयंपाक, साफसफाई, हेच माझं आयुष्य झालं होतं. मी फारशी तक्रार केली नाही, कारण मला वाटायचं, संसारात थोडं मौन असतंच. पण ते मौन जेव्हा मनात घर करू लागतं, तेव्हा नकळत मन रडायला लागतं आणि कुणालाही कळत नाही. जेव्हा गावात आवाज उठायला लागले, तेव्हा सुरुवातीला मी दुर्लक्ष केलं. पण जेव्हा त्याचं नाव आणि तिचं नाव एकत्र ऐकलं, तेव्हा आत कुठेतरी काहीतरी हललं. राग नव्हता, पण एक विचित्र खिन्नता होती. त्यानं मला फसवलं नव्हतं, पण गृहीत धरलं होतं. ही वेदना अधिक खोल होती. मी तिच्या घरी गेले. वैदेही. तिचे डोळे थकलेले होते, पण ते कुठल्या पापाने नव्हते, तर एका भावनेच्या ओझ्याने. मी तिला विचारलं, तुला काय मिळालं विक्रमकडून? आणि तिचं उत्तर आजही माझ्या कानात घुमतं, संवाद. त्या एका क्षणात मला माझी चूक उमगली. मी त्याच्या आयुष्यात होती, पण मी त्याच्या मनात नव्हते. माझ्या घराच्या भिंती त्याला आधार देत होत्या, पण शब्दांचा आधार कोणी दुसराच देत होता.
मी प्रेम केलं होतं, पण कधी बोलून दाखवलं नव्हतं. आणि त्यानं जेव्हा माझ्या नजरेत बघून अपराधीपणे मान खाली घातली, तेव्हा मी त्याच्या डोळ्यांत पहिल्यांदा खरं पश्चाताप पाहिलं. मी त्याला माफ केलं, कारण तो परत आला होता. शरीराने नव्हे, तर मनाने. त्याला वाटत होतं की मी त्याला हाकलून देईन, पण मी त्याचा हात पकडला. कारण प्रेम म्हणजे फक्त हक्क नाही, तर क्षमाही आहे. आज आम्ही दोघं पुन्हा बोलतो. कधी न बोललेली मनातली वाक्य आता शब्दातून बाहेर पडतात. त्याच्या कविता मी वाचते आणि त्याचं मन मी आता समजून घेते. मला माहितीये, त्याच्या मनात अजूनही तिची एक जागा आहे, पण त्यात मी आता असूया बघत नाही. कारण त्या जागेनेच त्याला पुन्हा मला पाहायला शिकवलं. मी आता शांत आहे, कारण मी माफ केलं आहे आणि मी विसरले नाही. विसरणं ही दुर्बलता असते, पण आठवणीतून मोकळं होणं ही ताकद असते. आणि मी ती ताकद स्वतःमध्ये शोधली आहे. कधी कधी तो माझ्या हातात हात घेतो, शांतपणे म्हणतो, माफ केलंस ना? आणि मी त्याच्याकडे बघते, हलकीशी हसते आणि फक्त इतकंच म्हणते, तू पुन्हा मुळापासून शिकायला सुरुवात केलीस, इतकंच पुरेसं आहे. कथा संपते नाही, कारण प्रेम कधीच संपत नाही. ते फक्त वेगळ्या रूपात आपल्यात जगत राहतं. ती गेल्यावर उमजलेलं प्रेम, तीन वेगळ्या वाटांवर निघालेली एकच भावना. विक्रम शाळेत पुन्हा पूर्ण वेळ देतो. वर्गात शिकवत असतो, मुलांबरोबर हसत असतो. पण मधल्या सुट्टीत खिडकीतून बाहेर पाहत असतो, जणू कोणीतरी अजूनही यावं अशी वाट पाहतो. मीनाक्षी त्याच्या आयुष्यात आहे. आता त्यांचं नातं फुलू लागलंय, फुलण्याचा प्रयत्न तरी करतंय. मीनाक्षी त्याच्या कवितांना वाचते, त्याच्या डोळ्यांत बदल पाहते. पण ती मूकपणे एक गोष्ट समजते, तो बदल तिच्यासाठी घडला नाही, तो वैदेहीसाठी होता, पण आता तो तिच्याकडे वळला आहे. विक्रम कधी वैदेहीचं नाव घेत नाही. पण त्याच्या कवितांत, शब्दांत आणि त्याच्या मौनात ती असते. कधी कधी रात्री मीनाक्षी उठून पाहते, तो त्याच्या वहीत काहीतरी लिहत असतो. ती काही विचारत नाही, कारण आता तिचं प्रेम प्रश्न विचारत नाही, ते फक्त त्याच्या आसपास राहून त्याला जपणं शिकलेलं आहे. वैदेही नाशिकमध्ये शांत जीवन जगते. सकाळी शाळा, संध्याकाळी कविता. तिचं आयुष्य साधं आहे, पण रिकामं नाही. ती आता स्वतःबरोबर पूर्ण जगते. एकटी असली तरी ती तुटलेली नाही. विक्रमकडून तिने जे प्रेम मिळवलं, ते तिला पुरेसं आहे. कारण त्या नात्यानं तिला समज दिली, शब्द दिले आणि स्वतःच्या अस्तित्वाची एक नवी व्याख्या दिली. एक दिवस तिनं एक कविता लिहिली. त्याच्या डोळ्यांत मी हरवले, पण स्वतःला सापडले. ती कविता कुणालाही दाखवली नाही, फक्त जपून ठेवली. मीनाक्षी एकदा त्याच्या वहीत ती कविता पाहते, तिला ओळख पटते. ती काही विचारत नाही, पण हळूच तो पान मिटते आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते. विक्रम गोंधळतो, पण ती म्हणते, माझा हट्ट नाही आता तुझ्यावर, फक्त साथ आहे. आणि विक्रम पहिल्यांदा पूर्णपणे शांत होतो. तीन माणसं, तीन भावना, तीन वेगळे रस्ते, पण एकच भावना, प्रेम. प्रेम जे कधी अपूर्ण राहतं, कधी दुसऱ्याच्या डोळ्यांत सापडतं, कधी माफ करून जगण्याची ताकद बनतं. ही कथा संपली आहे, पण तिच्या खोल आत अजूनही शब्द उसळत आहेत. जसं नातं असतं, संपलेलं नसतं, फक्त बदललेलं असतं. ती गेल्यावर उमजलेलं प्रेम आता केवळ आठवणीत नव्हे, तर त्यांच्या जीवनात नकळतपणे श्वास घेऊन जगत आहे. थोडं त्याचं, थोडं तिचं आणि थोडं मीनाक्षीचं. एकांश.